कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यात सर्वत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. देवीच्या आराधनेचा हा काळ रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात असलेल्या टेरव गावातही भक्तिमय वातावरणात अनुभवला जातोय. येथील प्रसिद्ध भवानी मातेच्या मंदिरात नवरात्रीच्या दिवसात भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत भक्तांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतं, ज्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर जयघोषांनी दुमदुमून जात आहे. देवीची मनोभावे पूजा अर्चा केली जात असून भजन, कीर्तन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. टेरव गाव पूर्णपणे नवरात्रोत्सवाच्या रंगात रंगून गेलंय.
नवरात्रोत्सव हा या मंदिरातला सगळ्यात मोठा उत्सव आणि गेल्या सुरुवातीच्या काळापासून हा उत्सव फार पूर्वीपासून या ठिकाणी घटस्थापना होते आणि नवीन मंदिर झाल्यानंतर भाविकांचा या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद, देवीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होते आणि मग त्याची पार्किंगपासून तर त्यांची सगळी व्यवस्था करणं, भाविकांना योग्य रीतीने दर्शन मिळावं, गर्दी वाढू नये ह्या हिशोबाने सगळं नियोजन जे आहे ते या ठिकाणची कमिटी करत असते. आमच्याकडे प्रत्येक वाडीचा एक दिवस जबाबदारी दिली जाते.
वा.
त्या वाडीतले सगळे स्वयंसेवक त्या दिवशी त्यांनी मंदिराची सगळी अगदी हजर राहायचं आणि ही सगळी जी व्यवस्था आहे ती एक दिवस त्यांनी बघायची.
हजर राहायचं.
अशा आमच्या जवळजवळ 12 वाड्या आहेत. त्या 12 वाड्यातले लोक प्रत्येक आज आमची आहे तर उद्या दुसऱ्या वाडीचे, अशा रीतीने हे 12 वाड्याचे लोक या ठिकाणी आपली सेवा देतात आणि ती सेवा 24 तासाची असते.